मिरजेत पंजे स्थापनाने मोहरम सणाची सुरुवात. आज मिरासाहेब दर्गा येथे पंजे स्थापनेला भाविकांची अलोट गर्दी. मोहरम सणामध्ये पंजे भेटीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. मिरासाहेब दर्गा येथे पंजे स्थापनेने हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला मोहरम सणाची आजपासून सुरुवात झाली आहे. यावेळी भाविकांच्या अलोट गर्दीमध्ये पंजे स्थापना विधी पार पडला. हजरत ख्वाजा शमना मिराज साहेब दर्गा आणि बारा इमाम दर्गा या दोन ठिकाणी पारंपरिक पंजांची भेटी आणि शरबत वाटप हे या मोहरम सणाचं मुख्य आकर्षण असतं. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील हिंदू मुस्लिम भाविक या भेटी पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात. प्रतिवर्षीप्रमाणे मोहरममध्ये चार प्रमुख भेटी होणार असून मीरा साहेब दर्गा, बारा इमाम दर्गा येथे भेटीनिमित्त येणाऱ्या भाविकांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. पारंपरिक वाद्याच्या गजरात हा सण साजरा केला जाणार असून डॉल्बीमुक्त सण साजरा करण्यात येणार असल्याची माहिती दर्गा खाली जमातचे अजगर शरीक मसलत यांनी दिली आहे.
मी असगर शरीफ मसलत, हजरत खाजा शमना मिरासाहेब दर्गा खादिम पुजारी. या ठिकाणी आजपासून मोहरमची सुरुवात झाली असून आत्ताच या ठिकाणी मोहरमखान्यामध्ये मिरासाहेब दर्ग्याच्या पंजाची स्थापना झाली असून सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मोहरमच्या आणि मुस्लिम नवीन वर्षाच्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी सालाबादप्रमाणे मोहरम हा मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचा निर्णय दर्गा खादिम जमाततर्फे घेण्यात आला असून येणाऱ्या भाविकांची खास राहण्याची आणि इतर सर्व व्यवस्था या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे करण्यात आलेली आहे. मोहरम सण हा हिंदू मुस्लिमचे एकतेचे प्रतीक म्हणून महाराष्ट्रावर कर्नाटकमध्ये प्रसिद्ध आहे आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने मिरजेमध्ये मोहरम साजरा केला जातो. या ठिकाणी लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी मग मुंबई असेल, पुणा असेल, इतर राज्यातून सुद्धा या ठिकाणी भाविक येत असतात. तर दर्गा खादिम जमाततर्फे सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा ज्यावेळी शेवटच्या दिवशी दहावीच्या दिवशी शेरबतचे जे गाड्या निघतात त्या गाड्यावर डॉल्बीला बंदी घातलेली आहे. तसेच स्पीकरवर सुद्धा अश्लील गाणी, फिल्मी गाणी लावण्यास सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. याची सर्व शरबत गाड्यावाल्यांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी महापालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, एम एस ई बी असेल, या सगळ्यांच्याकडून या ठिकाणी जे जे सुखसुविधा भाविकांना देता येतील ते सर्व सुविधा देण्याचं काम तिन्ही प्रशासनाकडून चालू आहे. आणि दर्गा खादिम जमात आपल्या सर्व भाविकांची सोय आणि व्यवस्था करण्यासाठी सज्ज असून दर्गा खादिम जमाततर्फे मी सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना विनंती करतो की आपण पुढील जे जे मोहरम सणाच्या निमित्ताने कार्यक्रम होणार आहेत त्या सर्व कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं असे मी दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.